राम राम मंडळी. उद्धवठाकरे साहेबांची धारावीत झालेला जो मोर्चा आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार. थोडंसं थोडंसं वेळ झाला, दोन दिवस झाला मोर्चा निघून, परंतु एक एक विषय एक एक त्याची माहिती घेणं हे करणं त्यामुळे थोडंसं आणि विषय निवडणं कशाबद्दल बोलावं थोडंसं <clears throat> वेळ लागतो, कामधंद्याच्या निमित्ताने आपण बाहेर असतो. तर मित्रांनो, या संदर्भातच मी आपली चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, धारावीच्या पुनर्विकासासंदर्भात जे काही उद्योगपती अदानींना ते दिलेलं आहे सगळं, त्याचं टेंडर दिलेलं आहे, त्या विरुद्ध उद्धवठाकरे साहेबांनी एक मोर्चा काढलेला होता. त्यामुळे त्याच्या संदर्भात अनेक बातम्या येऊन गेलेल्या आहेत. त्यांनी काय टीका केली फडणवीस साहेबांना किंवा भाजपाला बुटं चाटतात असं वगैरे काही भरपूर टीका केलेली आहे. खोके जे काही पन्नास खोके एकदम ओके जे काय आहे झालेली घटना मागं झालेल्या ते सगळे खोके अदानी साहेबांनी दिलेले असं उद्धवठाकरे साहेबांनी आपल्या त्या मोर्चाच्या सभेमध्ये सांगितलेले आहे. या सगळ्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहे मित्रांनो, पण मला त्यावर फोकस नाही करायचा. मला आपल्याला सांगायचंय की उद्धवठाकरे साहेब आपल्याला माहिती आहे की जे विरोधी पक्षांची इंडिया आघाडी म्हणजे जे काही इंडिया नामक आघाडी त्यांची निर्माण झालेली केलेली त्यांनी विरोधी पक्षांची मोदींना हरवण्यासाठी, तर त्या आघाडीचे एक घटक आहेत, बरोबर आहे की नाही? त्या आघाडीचे घटक म्हटल्यावर सगळ्यांनी एकत्र लढायला पाहिजे, एकत्र हे करायला पाहिजे. परंतु कालच्या मोर्चामध्ये एक बाकीचे घटक तर होते, काँग्रेसच्या वर्षा गायकवाड पण होते, त्यांचा एक प्रश्न आवडला मला. त्यांनी विचारलं की मोदी साहेबांना जर प्रश्न विचारले तर भाजप उत्तर का देतं असा त्यांचा प्रश्न होता. आता त्याचं उत्तर भाजपवाले देतील, मी काय भाजपचा नाही, त्यामुळे ते देतील का बरं अदानींना प्रश्न विचारल्यानंतर भाजपचे लोक उत्तर का देतात? कारण अदानींना तुम्ही जे काही टीका करतात ते भाजपच्या नेत्यांवर करतात ना, बरोबर आहे का? देवेंद्र फडणवीस म्हणा किंवा नरेंद्र मोदी साहेबांवर म्हणा किंवा ह्या भाजपच्या नेत्यांवर तुम्ही टीका करतात, त्यामुळे ते कदाचित उत्तर देत असेल, परंतु त्याचं चांगल्या प्रकारे उत्तर भाजपचे लोक देऊ शकतील. तर मित्रांनो, हे सगळ्या त्यांनी पुरोगामीतले काय बरेच लोक, कम्युनिस्ट लोक, रिपब्लिकचे बरेच लोक त्यांच्या त्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. परंतु एक महत्वाचा घटक महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र राज्यातला की जे शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस गट आहे, तो ह्या मोर्चापासून पूर्णतः अलिप्त दिसला. त्यांच्या कोणत्याही फर्स्ट म्हणजे पहिल्या लेवलचे किंवा दुसऱ्या लेवलचे किंवा तिसऱ्या लेवलचे जे काही कार्यकर्ते ते कोणी त्या मोर्चाकडे फिरकलेले नाही. आणि कोणताही नेता जे नाव घेऊ बाबा महाराष्ट्रभर त्या व्यक्तीचं ज्या नेत्याचं नाव आहे राष्ट्रवादीचं, असा कोणताही नेता त्या त्यांच्या व्यासपीठावर आपल्याला दिसला नाही आणि त्यांनी कोणतीही टिप्पणी अदानींच्या विरुद्ध केलेली आपल्याला दिसत नाही. का बरं? हा एक मुद्दा आहे का नाही मित्रांनो? अदानी साहेबांच्या विरुद्ध, अदानींच्या विरुद्ध जर हा मोर्चा असेल विरोधी पक्षांचा, ज्यांनी धारावीचा जो काही पुनर्विकास आहे त्या संदर्भात त्यांनी कसं कसं खोटं केलं, लोकांना कशी हे केलं, हे सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलं. परंतु राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्यांनी इव्हन त्याच्यानंतर जी काय बैठक माझ्या मते प्रेस कॉन्फरन्स झाली, शरद पवार पण होते का जे काय सुरतला हिरे व्यापाऱ्यांचा जो प्रकल्प उभा राहतोय त्या संदर्भात शरद पवार साहेबांनी पण टीका केलेली की सगळे प्रकल्प महाराष्ट्राचे प्रकल्प गुजरातला जात आहेत वगैरे वगैरे, ते आपण ऐकलं असेल मित्रांनो. तर या सगळ्या गोष्टीमधून ह्या धारावीच्या मोर्चामधून उद्धवठाकरे साहेब एकटे होते. म्हणजे जे काही महत्वाचे नेते शरद पवार साहेब महाराष्ट्रातल्या आत्ताच्या घडीचे ते ह्या अडाणींच्या मोर्चामध्ये नव्हते. कारण आपल्याला माहिती आहे अडाणी आणि शरद पवार साहेब यांचं संबंध कसे, असं म्हणतात की ही अवघड जागेवरचं दुखणं जे असतं ना ते काही सांगता येत नाही, बरोबर आहे की नाही? म्हणजे तसं ही गोष्ट आहे. मग काँग्रेस पण टीका करते अडाणींवर, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा गट, सुळे पवारांचा गट काय अडाणींवर टीका करताना आपल्याला अजूनपर्यंत दिसत दिसला नाही. कारण अडाणी आणि त्यांचे संबंध जगजाहीर आहेत म्हणजे पवार साहेबांचे. आणि असं जर असेल तर मग उद्धवठाकरे साहेबांनी शरद पवार साहेबांना विचारायला पाहिजे नव्हतं की अडाणींच्या विरुद्ध जर मोर्चा जर काढला तर काय होईल. म्हणजे कदाचित असं म्हणतात की अडाणींनी उद्धवठाकरे साहेबांच्या पक्षांना देणगी दिली नाही किंवा काय आपलं जे म्हणतात ना खोके ओके शिंदे साहेबांना दिले किंवा भाजपाला दिले आणि महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी अडाणींचा हात होता असं तो काही लोक लपून छपून आरोप करतात विरोधी पक्षांचे. त्या आरोपाला किती तथ्य हे बाकी बाकी शरद पवार साहेबांनी सांगितलेलं नाही. कारण माग आपल्याला माहित असेल की संसदेमध्ये सुद्धा अडाणी साहेबांविरुद्ध काय जी एस आय टी वगैरे चौकशी करायची होती त्या संदर्भात सुद्धा पवार साहेबांनी त्याच्यातून अंग काढून घेतलं आणि त्याची काही गरज नाही म्हणून असं सांगितलेलं आपल्याला आठवत असेल मित्रांनो. तर म्हणजे ही जी गोष्ट आहे अडाणींविरुद्ध मोर्चा असून पवार साहेब आणि उद्धव ठा ठाकरे साहेब यांचं जे एक वाक्य किंवा विरोधी पक्ष त्यांचे जे नेते राष्ट्रवादीचे आव्हाड साहेब, जितेंद्र आव्हाड, ते तर सातत्याने जे उद्धवठाकरे साहेबांबरोबर अगल बगल असतात, ते नाही काय म्हणजे याला मुंब्र्याला जे काही एक संघ काय त्यांचं पक्ष कार्यालय किंवा शिवसेनेचा शाखा बळकवण्याचा कार्यक्रम झाला तिथे उद्धव साहेब ठाकरे स्वतः जाऊन गेले होते आणि तिथं जितेंद्र आव्हाड साहेब स्वतः घोषणा देत होते की उद्धवठाकरे साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे पीछे है वगैरे वगैरे. परंतु या मोर्चामध्ये तर कोणताही राष्ट्रवादीचा म्हणजे पवार साहेबांचा राष्ट्रवादी गट कोणताही नेता तिथं दिसलेला नाही किंवा घोषणा पण दिली नाही की उद्धवठाकरे आप आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. ते असं का मित्रांनो, बरोबर आहे की नाही? म्हणजे अडाणी साहेबांविरुद्ध मोर्चा आणि हेच नाही तर याला कारण अनेक आहे मित्रांनो. अडाणींचा आणि शरद पवार साहेबांचे जे काही विषय तो सगळ्यांना माहिती आहे, त्यांचे कसे कशा प्रकारचे संबंध आहे. स्वतः रोहित पवार साहेब अडाणींची गाडी चालत पवार साहेबांच्या घरी त्यांना घेऊन गेलेले, त्यांचे काय काय संबंध सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ते काय उघड भूमिका अदानी साहेबांविरुद्ध घेणार नाही आणि पवार साहेबांना सुद्धा, पवार साहेब सुद्धा, शरद पवार साहेब सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांना सांगू शकतात की तुम्ही काय जास्त <laughs> अदानी विरुद्ध बोलू नका, नाही तर जे काही थोडेफार देणगी मिळणार आहे ती पण मिळणार नाही. म्हणून अनेक गोष्टी त्याच्यामधून झाल्या, त्याला उत्तरं पण भाजपच्या लोकांनी दिले किंवा जे काही पुनर्विकास प्रकल्प झालेला आहे ते होणार आहे त्याच्या संदर्भात पण चर्चा झाली. परंतु मित्रांनो, आणि एक प्रश्न बऱ्याच जणांनी, नितेश राणेंनी प्रश्न विचारला उद्धव ठाकरे साहेबांना की तुम्ही धारावीचे पुनर्विकास प्रकल्प आहे त्याला त्याच्या विरुद्ध तुम्ही मोर्चा काढतायत, परंतु जी पत्राचाळ आहे ते पण मराठी लोकच राहतात ना, मग पत्रा चाळी चाळीचे जे मराठी बांधव आहे त्यांना उद्ध्वस्त कोणी केलं, त्यांना घरं कधी कधी मिळणार आहे, त्यांचं जे काय झालेलं आहे आता आपल्याला माहिती आहे शिवसेनेचे प्रवक्ते, विश्व प्रवक्ते म्हणतात बरेच जण त्यांना, संजयराऊत साहेब तर माहिती एकशे एक दिवस जेलमध्ये जाऊन आलेले, कारागृहामध्ये जाऊन आलेले त्या संदर्भात, पत्रा चाळी संदर्भात. तर त्याच्या समर्थनार्थ पत्राचाळ लवकर उभी राहावी याच्या समर्थनार्थ उद्धव ठाकरे साहेब कधी मोर्चा काढणार आहे हा पण प्रश्न आहे. म्हणजे ह्या सगळ्यांच्या आडून युती सरकारला विघ्न कसं आणायचं, जे काही त्यांच्या काळात अडीच वर्षामध्ये तर काही केलं नाही त्यांनी, आहे की नाही. त्याच वेळेस जर त्यांना हे होतं त्याच वेळेस त्यांनी प्रकल्प उभा करून दुसऱ्या कोणाला तरी द्यायला हवा होता ना, परंतु ते जे न करता ते नाही करता आता जे करतायत, समजा काय जे असतील लोक त्यांना घरं मिळणार आहेत, त्यांना मिळतील मिळतील का तो पुढचा विषय, परंतु मिळणं त्यांची आशा तर पल्लवीत झाली ना, त्या आशेला सुद्धा तुम्ही विघ्न का लावतात. आपल्याला माहित असेल मित्रांनो, ते काय जे हे झालं होतं नवनीत राणांचं जे काय हनुमान चालिसा म्हणणार होते त्यावेळेस मोठा मोठा जमाव मातोश्रीच्या बाहेर उभा होता आणि तिथे एक ते फायर आजी म्हणून आठवत असेल आपल्याला, फायर आजी फायर आजी मोठ्या मोठ्याने घोषणा देत होत्या आणि त्याचा बरंच चर्चा झाली होती त्या काळामध्ये, आपल्याला आठवत असेल. आणि त्यांनी एक पोटतिडकीने सांगितलं की मी बाबा चाळीस पन्नास वर्षापासून शिवसेनेची कार्यकर्ता आहे, पण माझ्या मुलाला कुठं नोकरी नाही, राहायला घर नाही, असं असून त्याचं काय झालं त्याचं तर नंतर विषय सुद्धा आला नाही. त्या फायर आजीच्या जी कार्यकर्ती होती ती स्वतः घोषणा देत होती, त्यांच्याच लोकांना जर घर मिळत नसेल तर इतर समाजाच्या लोकांना कसे मिळणार आहे, आणि जे काय मिळणार आहे आता ह्या पुनर्विकासामधून त्यांना मिळालं तर विघ्न का आणतात, असा एक प्रश्न आहे मित्रांनो. असो, ह्या जो काय मोर्चा आहे तो फेल झाला का यश आलं याला हे ज्याचे ज्याचे त्यांनी ठरवायचं आहे, परंतु या मोर्चामधून राष्ट्रवादी काँग्रेसचा गट शरद पवारांचा तो अलिप्त होता आणि कदाचित उद्या नंतर किंवा पुढं शरद पवार साहेब उद्धव ठाकरेंना सल्ला देऊ शकतात की अडाणी अदानी साहेबांवर जास्त काही बोलू नका, हे आपल्याला थोड्याच दिवसात कळत मित्रांनो. असो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.